निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka News YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. आज दिनांक 17 जून 2024 रोजी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा 350वा स्मृती दिन जिजाऊ ब्रिगेडच्या प्रांतिक संघटक शिवमती अक्काताई माने यांच्या शिवमोल निवासस्थानी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य शिवश्री उत्तमराव माने यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांचे पुतळा पूजन करण्यात आले. तसेच यावेळी शिवश्री अजित माने यांनी जिजाऊ वंदना गायली व शिवमती आरवी माने आणि उर्वी माने यांनी जिजाऊ घोषणा देऊन मानवंदना दिली.
जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचा आमचा नाता काय? जय जिजाऊ, जय शिवराय. रक्तात रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
यावेळी उत्तमराव माने यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले की जिजाऊ मासाहेब यांचे विचार सर्व महिलांमध्ये प्रचार व प्रसार करून जिजाऊ विचारधारेला प्रसारित करण्याचे आवाहन केले. यावेळी मराठा सेवा संघाच्या शिवमती वनिता कोरटकर आणि जिजाऊ ब्रिगेडच्या तालुका अध्यक्षा शिवमती मनोरमा लावण यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास मराठा सेवा संघाचे शिवाजी लोंढे, निलेश चव्हाण, जिजाऊ ब्रिगेडच्या अक्षता माने, शुभांगी क्षीरसागर, शारदा चव्हाण, राधा शिंदे, हेमा सांगाडे, सुरेखा काळे, लक्ष्मी पताळे व बाल जिजाऊ शिवानी चव्हाण, स्मरणिका जवंजाळ, आरोही भगत, आनंदी जवंजाळ आदी उपस्थित होते.